राजस्थान, वाळवंटाची भूमी, पण श्रद्धेच्या सागराने न्हालेली. आज आपण चाललो आहोत एका जागृत, प्रभावशाली आणि प्राचीन शक्तिपीठाकडे, आशापुरा माता मंदिर, नाडोल, राजस्थान. लाड शाखे वाणी समाजाच्या सोळा कुलस्वामिनीपैकी श्री आशापुरा माता पाटण तालुका शिंदखेड या कुलदेवीतेचे आद्यस्थान आशापुरा माता मंदिर, नाडोल. राजस्थानातील पाली जिल्ह्यात अरावली पर्वतरांगेच्या कुशीत वसलेलं एक प्राचीन आणि प्रभावी शक्तीपीठ. शिरुडे, शिरोडे, शिरुडकर, कोतकर, कोठावदे, दशपुते, मेतकर, मकर, घरटे, नेवाडकर, वानरे, चांदोडे आडनाव अथवा कुलांची कुलस्वामिनी. ही तीच माता आहे जी भक्तांच्या आशा पूर्ण करणारी म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणूनच तिचं नाव पडलं आशापुरा माता. आशापुरा माता मंदिराची स्थापना इसवी सन दहाव्या शतकात राव लक्ष्मण चौहान यांनी केली होती. ते शाकंभरी चौहान वंशाचे होते आणि त्यांनी नाडोलवर राज्य केले. देवी शाकंभरीने त्यांची मनोकामना पूर्ण केली म्हणून त्या आशापुरा माता म्हणून पूजल्या जाऊ लागल्या. हे मंदिर चौहान राजवंश तसेच अनेक राजपूत, ब्राह्मण, देवरडा, सोनगरा, माळी, जिंगर अशा अनेक जातींच्या कुलदेवीचे प्रमुख स्थान मानले जाते. देवीची मूर्ती केवळ देखणी नव्हे, तर तिच्या सर्व दृष्टीच्या आणि अपरंपार शक्तीचा भास घडवणारी दिव्य प्रतिमा आहे. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर जाणवते की एक विलक्षण सकारात्मक ऊर्जा आणि देवीच्या प्रसन्न तेजस्वी रूपामुळे मन हरखून जातं. मंदिराच्या सभामंडपात आणि गाभाऱ्यात असलेली अप्रतिम कोरीव कामं ही येथील आणखी एक वैशिष्ट्य. प्रत्येक खांब, प्रत्येक कोपरा जणू इतिहास सांगत असतो. तिथं उभं राहिलं की काळ थांबतो आणि तुम्ही थेट त्या शतकात पोहोचता जिथे देवीची उपासना हे जीवनाचं सार होतं. आमच्या सोळा कुलस्वामिनी राजस्थान यात्रा दोन हजार पंचवीसच्या आठव्या दिवशी आम्ही सकाळी साडेसहा वाजता मंदिराच्या दिशेने निघालो. मंदिर परिसरात प्रवेश करताच नजरेस पडतो तो भव्य त्रिशूल. गाभाऱ्यात देवीचं दर्शन घेऊन मनोभावे पूजा व आरती केली. साष्टांग नमस्कार करताच अंतर्मनात एक अद्भुत शांततेची साक्षात अनुभूती झाली. आशापुरा माताजींचं रूप अत्यंत तेजस्वी असून त्यांचं दर्शन घेतलं की मन आपोआप शांत होतं आणि तिच्या मुखावर एकाच वेळी करुणा आणि अपार सामर्थ्य झळकत आहे. तिच्या डोळ्यातून सात जोड्यांचा आभास जाणवतो, जणू ती विश्वभर पाहणारी, सर्वत्र उपस्थित असलेली शक्ती आहे. ती लाल वस्त्रात सजलेली असून अंगावर सुंदर सोन्याचे अलंकार झळाळत असतात. तिचा एक हात भक्तांना आशीर्वाद देतो, तर दुसऱ्या हातात शस्त्र असतात, संकटांपासून वाचवण्याची ताकद दाखवत. तिचं दर्शन घेतल्यावर मनात गहिवर येतो, श्रद्धा खोलवर रुजते आणि मनात सुरक्षिततेची भावना जागी होते.
मंदिराच्या परिसरात आम्ही सामूहिकरित्या गवळण, जोगवा, फुगडी घेतली. मातेसमोर उभं राहून गवळण गाताना डोळे पाणावले, जोगवा मागताना हात जोडले गेले आणि फुगडीत घालताना साऱ्या भगिनींच्या मुखावर भक्तिभाव आणि आनंदाचे प्रतिबिंब उमटले होते. ते क्षण केवळ भक्तिभावाने भारलेले नव्हे, तर आपण सारे एक कुटुंब आहोत या जाणीवेने भारावलेले होते. अश्रूंनी ओलावलेल्या डोळ्यात, हातांतील टाळ्यांच्या ठोक्यात आणि ओठांवरच्या गाण्यात जणू देवीची कृपा नांदत होती. पूजेअंती आम्ही प्रसाद घेतला. मातेच्या चरणांजवळ बसून मिळालेलं उत्तम सात्विक भोजन, भाकरी, उडीद डाळ, भात आणि शिरा हे केवळ अन्न नव्हतं, ती एक भक्तीची चव होती. आशापुरा माता ही केवळ देवी नाही, ती आहे श्रद्धेची, सामर्थ्याची आणि आशेची मूर्ती आहे. तिच्या दर्शनाने मिळालेलं समाधान हे शब्दांत नाही मावणार. तिच्या चरणी कृतज्ञ मनाने नतमस्तक होत आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो, पण तिचं आशीर्वादमय रूप कायम आमच्या अंतःकरणात राहिलं. तुम्ही कधीही राजस्थानच्या पाली जिल्ह्यात गेलात तर एकदा नाडोलच्या आशापुरा मातेच्या चरणी नक्की या. कदाचित तुमचीही एखादी आशा ती पूर्ण करेल. जय माता दी.